देखील होतं, त्याला 3 वर्षे पूर्ण होत आहेत. त्यावेळी तुम्ही बंडामध्ये अग्रक भूमिका घेतली होती. काय आता 3 वर्षानंतर मागे फिरून बघताना काय जाणवतं सगळं?
काल 19 तारखेला 59वा शिवसेनेच्या आमच्या वर्धापन दिन साजरा झाला. गुवाहाटीला जाऊन राजकीय केलेला एक जागतिक पातळीवरचा उठाव आणि त्याचे झालेले परिणाम बघताना आज 3 वर्षात व्यक्तिगतरित्या मी अत्यंत समाधानी आहे. कारण मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी ज्या वेगानं महाराष्ट्राच्या सर्व घटकांची, शेतकरी, शेतमजूर, दीनदलित, गोरगरीब, माता भगिनी, विद्यार्थी, तरुण वर्ग, युवा वर्ग या सर्वांच्या जीवनात काही ना काही योगदान स्वतःच्या निर्णयातून दिलं आणि त्यामुळं महाराष्ट्राची जनता त्यांच्या नेतृत्वावर काम करणारा माणूस या प्रतिज्ञा देऊन विश्वासार्ह झाला आणि त्याचा परिणाम म्हणून काल विधानसभेला 52 सालापासून कोणत्याही निवडणुकीत मिळालं नव्हतं एवढं घवघवीत यश महायुतीला मिळालं.
3 वर्षातला कुठले निर्णय शिंदे साहेबांचे तुम्हाला जास्त आवडले?
3 वर्षाच्या शिंदे साहेबांच्या निर्णयात माता भगिनींसाठी घेतलेला लाडकी बहीण योजना हा निर्णय सर्वात प्रभावी ठरला आणि त्याचबरोबर आरोग्य विभागाकडे त्यांनी दिलेलं लक्ष, संकटात मग अवकाळी पाऊस असो किंवा पाऊस न पडलेला असो, कोणत्याही कारणानं सापडलेला शेतकरी अडचणीत त्याला दिलासा देण्यासाठी दिलेली अवकाळी पावसाच्या संदर्भानं असो किंवा पाऊस न पडलेल्या संदर्भानं असो दिलेलं अनुदान हे ऐतिहासिक अनुदान आहे. इन्फ्रास्ट्रक्चर उभा करण्यासाठी त्यांनी सर्व नगरपालिका सुसज्ज करण्याचा प्रयत्न केला. ग्रामीण भागचे सर्व रस्ते जास्तीत जास्त चांगले करण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच त्यांच्या निर्णयामुळंच मी सुद्धा व्यक्तिगतरित्या 2.5 वर्षात सांगोला तालुक्यात एक विकासाचं नवीन पर्व सुरू करू शकलो, अशी जवळजवळ धारणा सर्व आमदारांची आहे. निर्णयाची क्षमता शिंदे साहेबांच्यात अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्याचं हृदय हे जनतेवर प्रेम करणारं असल्यामुळे हे निर्णय भराभर होत आहेत.
महायुतीची सत्ता परत येण्यामध्ये शिंदे साहेब.
कालची निवडणूक मुख्यमंत्री या नात्याने एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली लढवली गेलेली होती. 14ची निवडणूक ही देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवली गेली होती आणि कालच्या निवडणुकीत जे यश मिळालं त्यात आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय अजितदादा ह्या तिघांचा अतिशय असलेला चांगला समन्वय आणि प्रचाराचं नियोजनबद्ध तिघांनी आखलेलं धोरण यामुळं हा प्रचंड विजय मिळाला. आणि मुळात जनता जनार्दन ही एकनाथ शिंदेसाहेब काम करणारा माणूस या भावनेमुळं महायुतीकडं मोठ्या प्रमाणावर झुकलेली होती. या बाबतीत मला आत्ताच आपण बोललेला आहात, याचं धोरण निवडणूक आयोगाची भावना या पाठीमागची नेमकी काय आहे हे जाणून घेतल्यानंतरच मी यावर बोलेन.
अध्यक्ष आहेत, त्यांच्याकडून प्रेरणा घेऊनच आम्ही अशा पद्धतीची.
मुळात महाराष्ट्राच्या राजकारणात भाषेचा खालचा थर जी निर्माण केला त्याचा जनक संजय राऊत आहे. संजय राऊताच्या एकूण बोलण्यामुळंच हे सगळं वातावरण गढूळ बनत चाललेलं आहे. संजय राऊतानं तोंड बंद केलं किंवा उद्धव ठाकरे साहेबांनी त्याचं तोंड बंद केलं तरच उद्धव ठाकरेंना कुठंतरी समाधानासारखं काय ते चित्र दिसत, अन्यथा उरला सुरला उबाठा हा उद्याच्या राजकारणात संपलेला दिसेल आणि त्याला कारणीभूत संजय राऊत हा एकमेव माणूस असेल.
ठाकरे गट आणि मनसे हे समविचारी पक्ष आहेत आणि आमची युती होईल, मात्र यामध्ये ठाण्याच्या अब्दुल्लांनी ढवळाढवळ करू नये असं राऊत म्हणाले.
राज ठाकरे ज्यावेळी व्यक्तिगत त्यांच्या काही कारणानं शिवसेनेवरून त्यांनी फारकत घेऊन मनसे पक्ष स्थापन केला, त्यांची धोरणं त्यावेळच्या शिवसेनेला पूरक अशीच होती. आजही त्यांची धोरणं ही मराठी माणूस, मराठी भाषा आपला महाराष्ट्र भावनेतून आहे, परंतु हिंदुत्व आणि मराठी माणूस सोडलेले उद्धवसाहेब ठाकरे असल्यामुळं राज साहेबांचं धोरण आजचं आणि उद्धव साहेबांचं धोरण या जमीन आसमानचं अंतर आहे. उद्धव साहेबांनी आई काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची धोरणं स्वीकारलेली आहेत आणि त्या दिशेनं त्यांचं कामकाज चालू.